कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधील Lote MIDC मधील अंतर्गत रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून मोठमोठ्या खड्ड्यांमुळे रस्त्याला तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहेत. परिणामी येथील कारखान्यांमध्ये कच्च्या आणि पक्क्या मालाची ने आण करणाऱ्या वाहनांना, पंचक्रोशीतील स्कूल बसेसना तसेच शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी वर्ग, MIDCतील कामगार वर्ग यांनाही याच रस्त्यावरून जीव मुठीत घेऊन कसरत करावी लागते. गेली 5 ते 6 वर्ष या रस्त्याची अशीच दुरावस्था होत असून सुद्धा MIDCचे अधिकारी याकडे डोळेझाक करत आहेत असा आरोप पंचक्रोशीतून आणि कारखानदारांकडून केला जात आहे. या औद्योगिक वसाहतीतून शासनाला कराच्या स्वरूपात कोट्यावधींचा महसूल मिळतो, तरीही MIDC या कारखानदारांना पायाभूत सुविधा देण्याकडे दुर्लक्ष का करते असा सवाल कारखानदार आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ करत आहेत. जर या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती केली नाही तर येथे आंदोलन करून रस्ता बंद करण्याचा इशारा देखील स्थानिक ग्रामस्थांनी दिला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातली सर्वात मोठी MIDC जी शासनाला मोठ्या प्रमाणात कराच्या स्वरूपात महसूल देत आहे आणि असं असून सुद्धा इथल्या कारखानदारांना इथल्या इन्फ्रास्ट्रक्चर पूर्णपणे या MIDC कडून पुरवलं जात नाही आहे. इथल्या रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. इथले रस्ते गेले 5-6 वर्ष ही अवस्था फार बिकट अशी आहे.
आलो ना, थांब ना, आलो 2 मिनिटं. हो,
इथून जाताना कारखान्यांमध्ये येणाऱ्या ज्या गाड्या आहेत, मालाच्या गाड्या आहेत, कच्च्या मालाच्या गाड्या आहेत, त्या गाड्यांना अतिशय कसरत करत इथून प्रवास करावा लागतोय. त्याचबरोबर इकडे पाठीमागे असलेल्या वाड्या आहेत, तलारीवाडी, चाळकेवाडी या वाड्यांमधील शाळा कॉलेजची मुलं ही सुद्धा याच मार्गाने प्रवास करत असतात.
उतरून ये, उतरून जाय जाऊ.
MIDCतील कामगार वर्ग सुद्धा याच मार्गाने प्रवास करत असतो आणि त्यांना किती समस्यांना सामोरं जावं लागतं. येथील काही ग्रामस्थ आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगाल या रस्त्यामुळे काय परिस्थिती आलेली आहे आणि अशी दयनीय अवस्था कधीपासून आहे?
गेले 7-8 वर्ष हा रस्ता अशाच परिस्थितीमध्ये या ठिकाणी आहे. म्हणजे उन्हाळा पावसाळा असला तरी सुद्धा याच परिस्थितीमध्ये हा रस्ता आहे आणि कायम या रस्त्याचे खड्डे आणि असे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. तर इथला असणारा कामगार वर्ग, ग्रामस्थ, लहान शारकळी मुलं इथून जातात आणि या मुलांना या सगळ्या खड्ड्यातून इथून या पाण्यातून प्रवास करावा लागतो. काही वेळेला या ठिकाणी अपघात सुद्धा झालेले आहेत आणि अशा परिस्थितीत MIDC असेल, इथले कारखानदार असतील, यांना कुणालाही या रस्त्याशी काही पडलेलं नाही आणि याच्यातून पुढे जाऊन एखादा मोठा जर अपघात झाला तर इथला कारखानदार आणि MIDC दोघंही या विषयासाठी जबाबदार असतील, कारण हा रस्ता MIDCच्या मालकीचा आहे, तरी सुद्धा MIDC याकडे दुर्लक्ष करते आणि कायम अशा प्रकारचा आज 4-5 वर्ष झाली हा रस्त्याची अशी दुरावस्था या झालेली आहे आणि याला सगळ्याला जबाबदार MIDC. आणि जर MIDCने याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही इथले ग्रामस्थ हा आंदोलन छेडून हा रस्ता कायमस्वरूपी या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय आम्ही घेऊ. त्यामुळे MIDCने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण हा एक जवळचा मार्ग आहे इथल्या वसाहतीला जाण्याचा, हायवेकडे जाण्याचा, तर त्यांनी याकडे गांभीर्याने बघणं गरजेचं आहे.
रोहितजी, तुम्ही पण इथे.
नमस्कार, मी लोट्यातला ग्रामस्थ आहे आणि या गावचा तंटामुक्त अध्यक्ष आणि शिवसेना शाखा प्रमुख आहे. हा रस्ता 4-5 वर्ष झाले, हा रस्त्याची अवस्था अशीच आहे.
या डबकं एवढं साचलं आहे, इथं म्हशी वगैरे सर्व बसतात, जाणारे येणारे रात्रीचे अपघात घडतात, कारण नाईटला येणारे जाणारे किंवा शाळेतली मुलं त्यांचे ड्रेस खराब होत आहेत. सरकार किंवा MIDC अजिबात लक्ष देत नाही. सरकारच्या इथून एवढा कर जातोय तर ह्या रस्त्याची अशी दुरवस्था आहे. आणि जर त्या थोडक्यात 4-5 दिवसात नाही झालं तर आम्ही इथं वृक्षारोपण करू आणि हा रस्ता पूर्णपणे बंद करू. सर्व ग्रामस्थ आम्ही मोठा इन्सिडेंट होण्याची वाट बघणार नाही. आतापर्यंत भरपूर झालेले आहेत. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे काही ग्रामस्थांच्या अशा आपल्याकडे संतप्त प्रतिक्रिया आहेत आणि त्या ग्रामस्थांनी असा इशारा दिलेला आहे की जर या रस्त्याची ताबडतोब डागडुजी केली नाही गेली तर आम्ही इथे मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आमरेसह ज्ञानेश्वर रोकडे, माझे कोकण, लोटे, खेड.